पद्मभूषण शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अल्प दरात सायकल वाटप करण्यात येणार. खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त दहा डिसेंबर ते तीस डिसेंबर या कालामध्ये पैलवान अजिंक्य जगताप यांच्यातर्फे व डॉक्टर नितीन सावंत, अध्यक्ष, वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या हस्ते सायकल वाटप अल्पदरात करण्यात येणार आहे. यासाठी अलिश्का सायकल्स व टॉईज लोणंद येथे संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलेलं आहे. पैलवान अजिंक्य जगताप यांच्यातर्फे हे वाटप करण्यात येणार आहे. माणदेशी न्यूजसाठी दिलीप वाघमारे, लोणंद प्रतिनिधी.
आम्ही सगळ्यांच्या वतीनं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि आमचे सहकारी आणि आदरणीय साहेबांचे निष्ठावंत पैलवान अजिंक्य जगताप यांनी एक अनोखा उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे. या आपल्या ग्रामीण भागामध्ये अनेक गरजू विद्यार्थी असतात, शालेय विद्यार्थी किंवा अनेक कामगार वर्ग, अशा अनेक लोकांना येण्या जाण्यासाठी सायकलचा वापर करावा लागतो आणि अशा लोकांच्यासाठी अतिशय पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये ही सायकल ते उपलब्ध करून देणार आहेत आणि डिसेंबर महिन्यामध्ये संपूर्ण हा उपक्रम ते हाती घेतलेला आहे. त्यांनी ज्या लोकांना या सायकलची आवश्यकता आहे अशा सर्व गरजू लोकांनी त्यांच्याशी संपर्क करावा. त्यांचा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस छत्तीस नव्याण्णव सत्तर. तरी आपण सर्वांनी आदरणीय साहेबांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेल्या या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद द्यावा ही आपल्याला मी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.